कलावती को घर, बिजली, गैस, शौचालय, अनाज, स्वास्थ्य, ये सब देने का काम नरेंद्र मोदी ने किया।
बुधवारी संसदेत विरोधकांच्या अविश्वास प्रस्तावावर बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी केलेले हे वक्तव्य. विरोधकांवर पलटवार करताना अमित शहांनी राहुल गांधी आणि काँग्रेसच्या अपयशाचा पाढाच वाचला. हा पाढा वाचतानाच त्यांनी राहुल गांधी ज्या कलावती यांच्या घरी जेवणासाठी गेले होते त्यांचीही कहाणी शहांनी सांगितली. शहा नेमके काय म्हणाले होते तुम्हीच ऐका.
आप इतने बड़े व्यक्ति होकर गरीब कलावती के घर पर भोजन कर पर गए, उसका भोजन कर लिया और इसकी वेदना को यहाँ वाचा दे दी, मगर बाद में इनकी सरकार छह साल चली। मैं पूछना चाहता हूं, वो कलावती का क्या करा? वो कलावती को घर, बिजली, गैस, शौचालय, अनाज, स्वास्थ्य, ये सब देने का काम नरेंद्र मोदी ने।
अमित शहांनी कलावती यांना घरकुल, वीज, गॅस, अन्न देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केल्याचा दावा अमित शहांनी केला. पण आता अमित शहांचा हाच दावा स्वतः कलावती यांनीच फेटाळून लावलाय. नेमक्या कलावती आहेत तरी कोण यावर एक नजर टाकूया. कलावती बांदुरकर या यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्याच्या जळका इथल्या रहिवाशी आहेत. तीन एकर शेतीतील नापिकी आणि सावकारी कर्जामुळे दोन हजार पाच मध्ये त्यांच्या पतीनं आत्महत्या केली. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये राहुल गांधींनी यवतमाळमध्ये येऊन कलावती यांच्या घरी भेट दिली होती. त्यानंतर संसदेतील न्यूक्लिअर डिबेट दरम्यान राहुल गांधींनी कलावती यांची कहाणी मांडली. राहुल गांधींच्या भेटीमुळे कलावती बांदुरकर त्यावेळी प्रकाश झोतात आल्या होत्या. यानंतर दिल्लीच्या सुलभ इंटरनॅशनल या सामाजिक संस्थेनं त्यांना तीस लाख रुपयांची मदत केली होती. आपल्याला जी काही मदत मिळाली ती राहुल गांधींच्याचमुळे असा दावा कलावती यांनी केला.
राहुल गांधीनं मदत केली, आपल्याला जेवणाला लावलं तर पुढं तर टाट सरकवून सन्याने मोदीनं मदत केली म्हणून सन्याने मी म्हणणार आहो का? कशी म्हणणार आहो? त्याचं खोटं आहे, त्याचं खोटंच म्हणणार आहो मी. आपल्याला खरी सर्व मदत केली राहुल गांधीनं, न राहुल गांधीचीच मदत आप आपल्याला शेवटपर्यंत आपली हे करणार. मोदीचं खोटं आहे, मला काहीच नाही आतापर्यंत त्यानं मदत केली तर ते करते केली म्हणून म्हणण्याले अर्थ काय? तो कोणती मदत केली मला? का म घरकुल आलं म्हणते, घरकुल दिलं, हे दिलं, ती दिलं, तर मला ते दोन हजार आठपासूनच म मंजूर झालं होतं घरकुल.
गावच्या सरपंचांनी देखील कलावती यांना दोन हजार बारा तेरा मध्येच घरकुल शौचालय बांधून मिळाल्याची माहिती दिली. तसंच तेव्हापासूनच त्यांना शेळीपालन, पीठ गिरणी अशा रोजगाराचं साधन मिळाल्याचंही त्यांनी सांगितलंय.
शौचालय, पीठगिरणी शेळीपालन, तीन पत्रे आणि शिलाई मशीन विविध योजना देण्यात आल्या.
ग्रामपंचायत मार्फत.
ग्रामपंचायतमार्फत देण्यात आल्या.
आता कलावती यांच्या स्पष्टीकरणानंतर पुन्हा एकदा भाजप आणि काँग्रेसमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय.
अमितभाईंनी सांगण्याचं तात्पर्य कदाचित असं असू शकतं की कलावती म्हणजे फक्त व्यक्तिगत कलावती नाही, कलावतीसारख्या हजारो लाखो ज्या महिला गरीब आहे त्यांच्या आयुष्यामध्ये अंधार दूर करण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं, पण त्याचं उत्तर सरकारच्या वतीने दिलं जाईल.
या लोकांना खोटं बोलण्याशिवाय काहीच करत नाही. खोटी जाहिरात करून स्वतःची पाठ थोपटून घेणं हा भाजपचा धंदा झाला आहे आणि सव्वाशे कोटी लोकांना मूर्ख समजून अशा पद्धतीने ते बोलत असतात. त्यावर जनता विश्वास ठेवणार नाही. त्यांचे दिवस भरलेले आहेत.
एकंदरीतच अमित शहांमुळे कलावती बांदुरकर पुन्हा एकदा चर्चेत आल्यात. पण अमित शहांनी केलेला दावा कलावती यांनी फेटाळल्यानं कलावती यांचा मुद्दा भाजपवरच उलटल्याचं दिसतंय. परिणामी आता याच मुद्द्यावरून विरोधक भाजप विरोधात आक्रमक होण्याची शक्यता आहे. यवतमाळहून भास्कर मेहरेसह bureau report, news eighteen Lokmat.